नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी दोन प्रकारच्या चटण्या बनवलेल्या आहे. इडली डोसा खाण्याची खरी मजा तर तेव्हाच येते जेव्हा या चटण्या एकदम छान चविष्ट रुचकर अशा बनतात. तर खोबऱ्याची आणि टोमॅटोची चटणी मी आज बनवलेली आहे. चटण्यांची रेसिपी तर आपण बघणारच आहोत, पण त्याआधी किचन रेसिपीज या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत रेसिपी शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तर आधी टोमॅटोची चटणी बनवणार आहे, त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी पिकलेले दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे. तर दोन्हींच्या फोडी अशा जाडसरच करून घेतलेल्या आहे, कारण आपल्याला हे आता भाजून घ्यायचं आहे. तर इथे एक छोटी कढई घेतली, त्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, एक चमचाभर एवढं, आणि आधी यात कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. चांगला मऊ असा परतला गेला की त्यातच आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि टोमॅटो देखील चांगले मऊ होईस्तोवर भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी दोन्ही टोमॅटो देखील टाकून घेतलेले आहे. चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. सर्व जिन्नस एकत्र करून व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत आणि यात मी आता दोन लाल मिरच्या देखील टाकलेल्या आहे. तर या लाल मिरच्या असे तुकडे करू करून घ्यायचे आणि असे टाकून मी या लाल मिरच्या देखील परतून घेतल्या. सगळे जिन्नस व्यवस्थित असे परतले गेले की हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. थोडी वाफ जाऊ द्यायची आहे आणि त्यानंतर बारीकसर असे वाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी ही जी टोमॅटोची चटणी आहे ती बारीक अशी वाटून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम छान अशी बारीक अशी वाटली गेलेली आहे. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. फोडणीसाठी एक चमचाभर इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात एक चमचाभर एवढी मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी चांगली तडतडली की दहा बारा कढीपत्त्याची पानं, पाव चमचा एवढं हिंग अशी ही आपण फोडणी तयार करून घेतली आहे. आता यामध्ये आपण बारीक केलेली टोमॅटोची पेस्ट देखील टाकून घेणार आहोत. चटणीला एकदम छान खमंग अशी फोडणी बसली आहे. आता यात लागेल तसं आवडीनुसार पाणी ॲड करायचं आहे आणि चांगलं उकळवून घ्यायची आहे ही चटणी. तर यात मी थोडंसं पाणी ॲड करून घेतलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि चवीनुसार आता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ही चटणी व्यवस्थित अशी उकळवून घ्यायची आहे. आपली टोमॅटोची चटणी इथे तयार झालेली आहे. आता आपण खोबऱ्याची चटणी करायला घेऊया. खोबऱ्याची चटणी बनवण्याकरता मी इथे अर्धा नारळ वापरलेला आहे. असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे खोबऱ्याचे. त्यानंतर यात पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे.
तीन चार हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक छोटी वाटी इतके शेंगदाणे टाकलेले आहे. शेंगदाण्यांऐवजी डाळवं देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता हे सर्व जिन्नस आधी मी बारीक करून घेतले आणि त्यात चार चमचे एवढं ताजं दही टाकून घेतलं आहे. दह्याऐवजी लिंबाचा देखील वापर करता येऊ शकतो. आता हे एकदम असं बारीकसर असं वाटून घेतलं तर तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता ही खोबऱ्याची चटणी आपण आपली तयार झालेली आहे. तर एका आता ह्या भांड्यामध्ये मी ही वाटलेली खोबऱ्याची चटणी काढून घेते आणि गरजेनुसार यात पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला चटणी किती पातळसर हवी आहे त्या हिशोबाने पाणी ॲड करा. तरी या पद्धतीने मी चटणीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे आणि यात चवीपुरतं आता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण यावर फोडणी करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एकीकडे तडका पॅन ठेवलेला आहे. चमचाभर तेल टाकून घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यावर एक चमचाभर एवढी मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडली की सात आठ कढीपत्त्याची पानं देखील टाकून घेतली. पाव चमचा इतकं हिंग टाकून घेतलं आणि आता ही फोडणी या चटणीवर टाकून व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी आपली खोबऱ्याची चटणी देखील तयार झालेली आहे. तर आजच्या या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्ही देखील या रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.